मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फुटीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महत्त्वाचे मोठे नेते म्हणजे छगन भुजबळ, दिलीपराव वळसे पाटील, सुनील तटकरे, नरहरी झिरवाळ, धनंजय मुंडे, माणिकराव कोकाटे यांच्यासारखे मोठे आणि महत्त्वाचे नेते हे अजित पवार यांच्याबरोबर गेले. पण शरद पवार यांच्याबरोबर एक हुकमाचा इक्का होता, तो म्हणजे जयंतराव पाटील. जयंतराव पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्षबरोबरच शरद पवार यांच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधला म्हणजे एन सी पी शरद पवारमधला एक प्रभावी चेहरा. पण आता त्याच जयंतरावांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोडण्याच्या चर्चा गेल्या काही दिवसापासून रंगत आहेत. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीच्या आधीसुद्धा अशा चर्चा रंगत होत्या. असं सांगितलं जात होतं की अजित पवार यांनी जयंत पाटील यांच्यासाठी एक मंत्रिपद मोकळं ठेवले. पण अजित पवार आणि जयंत पाटील यांच्यामधला जो संघर्ष तो सुप्त नाही आहे, तर तो उघड संघर्ष आहे त्यांच्या पक्षातला. ते जर बघता तर जयंत पाटील हे अजित पवार यांच्याबरोबर पक्षातून बाहेर पडतील किंवा अजित पवार यांना या बंडामध्ये साथ देतील याची शक्यता शून्य होती. पण विधानसभा निवडणुकीचे निकाल लागल्याच्या नंतर आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जी परिस्थिती, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाची जी परिस्थिती या निवडणुकीमध्ये झाल्याच्या नंतर जयंत पाटील यांच्याबद्दल ज्या बातम्या येत होत्या त्या बातम्याला मित्रांनो आता जोर आला. असं सांगितलं जाते, प्रसारमाध्यमांमध्ये चर्चा आहे की जयंत पाटील यांचं बोलणं थेट भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय नेतृत्वाशी आहे, म्हणजे अमित शहाशी. आणि अमित शहा यांना सुद्धा पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक मोठा मराठा नेत्याची गरज आहे. भारतीय जनता पार्टीकडे जरी चंद्रकांत पाटील यांच्या रूपाने एक मराठा चेहरा पश्चिम महाराष्ट्रातला जरी असला तरी त्यांचा प्रभाव तेवढा नाही आहे, कारण चंद्रकांत पाटील हे आर एस एसच्या मुशीतले जरी असले तरी त्यांचा संपर्क तेवढा नाही आहे. कोल्हापूरमधून जरी चंद्रकांत पाटील येत असले तरी त्यांचा एक वोट बेस किंवा एक पॉलिटिकल बेस पश्चिम महाराष्ट्रामध्ये नाही आहे, कारण चंद्रकांत पाटील हे भारतीय जनता पार्टीच्या पुण्याईवरती हे कोथरूडमधून निवडून येत असतात. त्यामुळं चंद्रकांत पाटील यांना पर्याय किंवा पश्चिम महाराष्ट्रामधला शुगर लॉबीमधला, ज्या शुगर लॉबीचं पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणावरती मोठा प्रभाव आहे, त्या शुगर शुगर लॉबीमधला एक महत्त्वाचा एक मोठा नेता राष्ट्र भारतीय जनता पार्टीला पाहिजे आणि त्याच्यासाठीच ते जयंत पाटील यांच्याबरोबर चर्चा करतायत असं प्रसारमाध्यमांचं म्हणणं आहे.
आता जयंत पाटील हे शरद पवार यांच्याबरोबर लॉयल. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी फुटल्याच्या नंतर जयंत पाटील, सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे यांनी ज्या पद्धतीने ग्राउंडवरती काम केलं, खास करून विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने त्यांनी प्रचार केला, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं जे नेतृत्व आहे, म्हणजे शरद पवार असतील किंवा बाकीचे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधले जे उरलेले नेते असतील, की त्यांना एक नवीन ऊर्जा जयंत पाटील यांनी जी प्रचारामध्ये आघाडी घेतली होती त्यामुळे मिळाली. निवडणुकीचे निकाल लागले, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये धुसफूस होती. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मुंबईमध्ये एक समीक्षा बैठक पण झाली. समीक्षा बैठकीनंतर सुद्धा अशा बातम्या आल्या की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे खासदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतला एक मोठा नेता हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोडणार. आता या बातम्यांमध्ये किती तथ्य आहे किती नाही आहे हे आता आपण सांगू शकत नाही आहे, कारण राजकारण आहे, लास्ट मोमेंटवरती काही होतं. राजकारणामध्ये उद्याचं सांगता येत नाही. म्हणजे तुम्हाला उदाहरणं द्यायचं झालं तर दोन हजार सातला गोपीनाथ मुंडे हे काँग्रेसच्या उंबऱ्यातून परत आलेले, म्हणजे इथपर्यंत ते जवळजवळ काँग्रेसवासी झालेच होते, पण लालकृष्ण अडवाणी यांच्या मध्यस्थीनंतर त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये पुन्हा एकदा ते परत आलेले. हा आपल्या महाराष्ट्राचा इतिहास आहे. त्यामुळं आता प्रसारमाध्यमांमध्ये बातम्या येतात की जयंत पाटील हे भाजपमध्ये जातील, है ना. या बातम्या आता येत आहेत, पण ह्या कितपत खऱ्या, याच्यामध्ये किती तथ्य आहे हे सांगू शकत नाही.